गावडे साहेब, विश्वास नाना देवकाते, अभिमन्यू होळकर साहेब पण इथं आज स्टेजवर उपस्थित आहेत. घनश्याम बापू हाके, सुभाषराव माने, संजयराव पाटील, भारत सोन्नर, सुरेश आबा पालवे, शिवाजी काळे सर, परमेश्वरजी कोळेकर, विनायकजी मासाळ, संतोषजी वाक्षे, माधवजी निर्मलजी, प्रताप पाटील, सुनील तात्या भगत, रवी हिवरे, आदित्य फतेपूरकर, मच्छिंद्र ठवरे, विठ्ठल पाटील, विष्णू माने, अक्षय शिंदे, रबदाणे मामा, विजय तमनर, पांडुरंग वाघमोडे. आता मी सगळ्यांची नावं, मला सगळ्यांची माफी मागतो, कारण का सर्व आमच्या महिला भगिनी एक सोडून, त्यामुळं सर्वच आदरणीय व्यासपीठ आणि ज्यांचा आपण सत्कार आज दादांच्या शुभहस्ते केला ते आपले सर्वांचे आदर्श डॉक्टर नितीन वाघमोडे साहेब. दुसरे आपले शिक्षण क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम आहे की डांगे आप्पांचं नाव घेतल्यानंतर डांगे आप्पांच्या पाठीमागे पावलावर पाऊल ज्यांनी ठेवून काम करतायत ते आपले चिमणराव भाऊ डांगे, कृषी क्षेत्रामध्ये दुळाभाऊ कोकरे आणि मुंबईमध्ये आपल्या सर्वांना मदत करणारे एक मुंबईचे बिल्डर व्यावसायिक राहुलजी हजारे साहेब, आरोग्य क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे अविनाश बापू गोपने, रेश्मा पुणेकर, वेताजी शेळके, वैष्णवी तोरवे, अरुण पाडळे आणि राज्यातून कानाकोपऱ्यातून विशेषतः मराठवाडा, विदर्भ, पार वाशिमपासून ते नागपूरपासून आज उपस्थित असणारे, मला सगळ्यांची नावं डॉक्टर पाटील साहेब सगळ्यांची घेता येत नाही, वाघमोडे साहेब, पण सगळेच सगळेच उपस्थित असणारे सर्व राज्यातील सर्व समाज बांधव, पत्रकार बंधू, मीडियाचे प्रतिनिधी आणि आपण सर्वजण डॉक्टर शशिकांत तरंगे यांच्या विनंतीला आणि आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण उपस्थित राहिला, त्याबद्दल पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर साहेबांनी, माझ्या अगोदर आपल्या विनायकराव मासाळांनी आपल्या सर्वांना बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा एक आदर्श, त्यांचं कार्य, त्यावेळेस त्यांनी मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, जलसंधारणामध्ये त्यांनी केलेलं काम असेल, अशी अनेक मोठी कामं ही आपल्या मातेच्या माध्यमातून अहिल्या मातेंनी त्यावेळेस केली आणि त्याच्यावर पावलावर पाऊल ठेवून आज खरं तर आपण पाहतो की जलसंधारणाची चळवळ पूर्वी 300 वर्षापूर्वीच्या अगोदरची चळवळ ही त्यावेळेस होती आणि आज आपण त्याचा निश्चित त्यांची आठवण, त्या कामाचा दर्जा आज आपण निश्चित प्रकारे पाहतो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वजण आपलं आपण कामकाज हे निश्चित प्रकारे आपण सगळेजण करतोय.
खरं तर मगाशी डॉक्टर साहेबांचं मी भाषण ऐकत होतो, मी विनायकरावांचं भाषण ऐकत होतो आणि या दोघांनी निश्चित प्रकारे बंधूंनो काय होतं की कदाचित आपण सगळेजण आपले सगळ्यांचे स्वभाव वेगळे, आपण काही गोष्टीमध्ये आपण कमी बोलतो. आपला स्वभाव सगळ्यांचा असा आहे की कमी बोलून आपलं काम कसं जास्त होईल, आपलं काम कसं मार्ग होईल, समाजातील माणसाला न्याय कसा देता येईल तो देण्याचा प्रयत्न आपण सगळेजण निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज राज्यामध्ये आज या राज्याचे नेते अजितदादा पवार साहेबांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे, जो माझ्यावरती त्यांनी एक राज्याचा मंत्री म्हणून मागच्या टर्ममध्ये एक राज्यमंत्री म्हणून विश्वास दाखवला होता, त्यावेळेस कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की बाकीच्यासारखं माझा स्वभाव खूप वेगळा आहे. मला असं बाह्यासावरून बघतो करतो मानणारा मी नाही आहे. मी असं माझं थोडं एक नम्र स्वभाव असल्यामुळे मी नेहमी अक्षय मला एक काम करण्याची माझी सवय वेगळी आहे की जेणेकरून जास्तीत जास्त समाज, आज राज्याचा मंत्री आहे, राज्यातील जनतेबरोबर समाज बांधवांना कशी मदत करता येईल, समाज बांधवांना कसं सहकार्य करता येईल आणि कुठलं सहकार्य केलं त्याचा गाजावाजा करायचा नाही, मीडियासमोर जायचं नाही, पेपरबाजी करायची नाही, हा माझा स्वभाव असल्यामुळे निश्चित प्रकारे या राज्यामध्ये कानाकोपऱ्यात जेवढी मदत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करता तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो प्रामाणिकपणे केला. आणि माझा एक स्वभाव आहे, मी कधीही काम करताना जवळचा लांबचा असा कधी बघत नाही, जेणेकरून जेवढी आपल्याला मदत करता येईल, जेवढं सहकार्य करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्यांनी केलेला आहे. कोणी मगाशी डॉक्टर म्हणले कोण टीका करतं काय करतं कुणाला, आणि शेवटी एक गोष्ट खरी आहे, डॉक्टर तुम्ही म्हणला की दादांवरती टीका केली जाते. आता लोक जो माणूस काम करतो, जो समाजाला मदत करतो, जो माणूस सहकार्य करतो, लोक दगड कुठल्या झाडाला मारणार, लोक ज्या झाडाला फळे त्याला दगड मारणार. त्यामुळे दादा जवळ जरी किती कुणी टीका केली, दादा काय आहे, दादा आपल्या सगळ्यांना बंधूंनो दादाचा स्वभाव माहिती आहे, दादाची काम करण्याची पद्धत माहिती आहे. हा माणूस असा आहे. समाज बांधव, मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे, तुम्ही एकदा बघा, एखादं निवेदन देऊन बघा कामाची पद्धत काम काय. आज तुम्ही राज्यात ठीक आहे, आमचा बारामती, इंदापूर किंवा पुणे जिल्ह्याच्या लोकांचं सोडून द्या, आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलेला आहात. हे तुम्ही निवेदन दादांना, दादांच्या नावाने तुम्ही निवेदन देऊन बघा आणि त्या निवेदनाचं तुम्हाला लगेच काय दादाची काम करण्याची पद्धत काय आहे हे तुम्हाला त्या निवेदन वाचून तुम्हाला निश्चित प्रकारे कळेल. त्यामुळे बंधूंनो मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, कोण दादावर टीका करतं कोण काय करतं, दादाचं तेवढे दादा कमी होणार नाही. आणि शेवटी काय लोकांचं हे पण आहे की दादांवरती टीका केल्याशिवाय आम्ही टीव्हीवरती दिसत नाही, त्याशिवाय आम्हाला प्रसिद्धी मिळत नाही, असा काही लोकांचा उद्देश असतो. त्यामुळे अशा लोकांपासून थोडं बाजूला राहा आणि त्या लोकांना कोणाला महत्व देऊ नका. शेवटी तुम्हाला मी एक सांगतो, आणि शेवटी जनता खूप हुशार आहे, समाज बांधव खूप हुशार आहे. कोण आरेराव करतं, कोण बाहेर सावरतं, कोण असं करतं, एखाद्याने आवाज उचलला किंवा जास्त एखाद्या गोष्टीमध्ये जास्त बडबड केली किंवा जास्त कालवा केला की ती माणसं कामाची असतात असं नाही रे बाबांनो. कामाची माणसं कधी बोलत नाहीत. ही कामाची माणसं, मदत करणारी माणसं ही वेगळी असतात. त्यामुळे अशा माणसावर तुम्ही बंधू नेहमी लक्षात ठेवा. आज धनगर समाजाच्यासाठी अनेक योजना आहेत. मी आता त्या योजनेचा वापर करणार नाही, कारण का या राज्य सरकारने सुद्धा अनेक निर्णय घेतलेले आहेत, अनेक योजना धनगर समाजासाठी आणलेल्या आहेत, बांधवीची हॉस्टेलसाठी आणलेल्या आहेत. आणि मगाशी डॉक्टरनी सांगितले काही गोष्टीमध्ये अजून काही गोष्टी करणं गरजेचं आहे. त्या बाबतीमध्ये दादा निश्चित प्रकारे दादा आपल्या ज्या मागण्या आहेत, आपल्या ज्या योजना आहेत आणि सगळ्यांच्या बाबतीमध्ये असं कुठेतरी वेगळ्या प्रकारचं तुम्हाला काहीतरी दाखवलं जातं, अशा खोट्या प्रचारापासून आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. आज माझी राज्यातील सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कारण का आज आपण मला वाटतं डॉक्टर तुम्ही आज तुमच्यामुळे आज सगळेजण समाज बांधव आज सगळे राज्यातले आज मला वाटतं कदाचित पहिल्यांदाच एकत्र आलेले असतील. नाना पाटील, आज राज्यातले समाज बांधव पहिल्यांदा विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील, पण वाशिमच्या कोपऱ्यापासून आज मी पाहतोय आज सगळे समाज बांधव एकत्र आले. त्यासाठी दादांचं काम, दादांचा विचार, राष्ट्रवादी पक्षाचा विचार आपण सर्वांनी बंधूंनी निश्चित प्रकारे घराघरामध्ये पोहोचवला पाहिजे. आणि आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. योजना असतील बाकी, दादा मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, बाकीच्या गोष्टी डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेत, समाजातले प्रश्न सांगितलेत, वसतिगृहाच्या सांगितलेले आहेत, मुलांना बाहेर परदेशामध्ये असणाऱ्या शिक्षणाच्या बाबतीत त्यांनी सांगितले. त्या बाबतीमध्ये शासनाचा तुमच्याबरोबर एक प्रतिनिधी म्हणून माझा पण पाठपुरावा चालू आहे. ते काम कसं मार्गी लागेल, त्या तरुणांना, मुलांना, विद्यार्थ्यांना कशी मदत होईल ते तर दादा आपण करतोय. पण दादा तुम्हाला एक सांगतो, विनायकराव मासाळ मगाशी म्हणले की दादा आजही नाही म्हणलं तरी समाजामध्ये आरेवाडीचं बिरोबा मंदिर हे आपल्यामध्ये सर्वात जास्त त्याला आपण सगळेजण महत्व देतो. दादा त्या आरेवाडीच्या बिरोबाच्या मंदिराच्या मी राज्यमंत्री असताना आपण ती मिटिंग लावली होती, त्याच्या अगोदरही लावली होती. ते काम जे आहे ते खूप दादा स्लो आहे आणि कुठेतरी एक हॉल होतोय, एक कंपाऊंडचा हॉल होतोय. दादा ते काम चांगलं झालं पाहिजे, ते एका पद्धतीमध्ये झालं पाहिजे. शेवटी तुम्हाला मी सांगतो दादा, आरेवाडीचा बिरोबा हा आमच्या सगळ्यांचं दैवत आहे. त्यामुळे दैवताची एक चांगल्या प्रकारचा आराखडा आणि यासाठी आपण एक ताबडतोब लवकर आज तिथं कोळेकर बंधू असतील किंवा ते मंडळी असतील की त्याची मिटिंग लावून ते काम कसं लवकरात लवकर होईल आणि त्यासाठी निश्चित प्रकारचा लागणारा निधी आपण राज्याचे अर्थमंत्री आहात, त्यामुळे अर्थमंत्री या नात्यानं तो कसा निधी मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. बंधू मी आज तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, जो काही विचार असतो, जो काही निधी असतो, जे काही निधीचं वाटप असतं, हे तिघं मिळून एकत्र निर्णय घेतात, हे तिघं मिळून हे करतात. शेवटी तुम्हाला एक सांगतो, एखाद्या आपल्या घरात संसार चालवायचा म्हणल्यानंतर भाऊ एकत्र मिळून निर्णय घेतात, परंतु काय होतं, ज्यावेळेस चांगल्या गोष्टी होतात त्यावेळेस दादांचं नाव काही लोक घेत नाहीत, परंतु कुठं काय निधीचा कुठं कमतरता झाली की दादा निधी देत नाही.
हे बाबांनो, हे चुकीचं आहे. हे अशा प्रचार करणारी माणसं, ह्या लोकांचा कुठेतरी स्वार्थ आहे. त्यामुळे अशा लोकांचा आपण स्वार्थ हा निश्चित प्रकारे शेवटी हा सामुदायिक, हे महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारमध्ये जे निर्णय घेतले जातात हे सर्वांना मिळून मंत्रिमंडळात सगळे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे सर्व बसून घेतात. परंतु निश्चित प्रकारे काही गोष्ट, काही लोक मुद्दामून दादांना जाणून बुजून दादांवरती टीका करायची, दादा त्यामध्ये बदनाम करायचं, दादा आपल्याला निधी देत नाही असं सांगायचं आणि आपला गैरसमज करायचा, असं बाबांना अजिबात नाही. हा गैरसमज तुम्ही सर्वांनी लक्ष दूर केला ठेवला पाहिजे. अशा लोकांना त्याचं ताबडतोब उत्तर असं आपण सर्वांनी निश्चित प्रकारे दिलं पाहिजे. त्यामुळं आज हा कार्यक्रम निश्चित प्रकारे एक चांगला कार्यक्रम आहे, हा वेगळा कार्यक्रम आहे. ही काय एका तालुक्यापुरती, एका जिल्ह्यापुरती आजची जयंती नाही आहे. त्यामुळं घनश्याम बापू वगैरे आमच्या जयंती करतात, त्यामुळे त्यांची सारसबागेमध्ये जयंती असते किंवा बाकीचे सगळेच मंडळी, अनेक नाना पाटलांचं असतील वगैरे सगळ्या गोष्टी असतील मदन, पण आज ही जयंती डॉक्टर तुम्ही पहिल्यांदा सगळे समाज बांधव, या राज्यातले सगळे लोक, प्रमुख लोक आज तुम्ही एकत्र आणली, त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद आज आम्हा सर्वांना निश्चित प्रकारे आहे. आणि या निमित्तानं निश्चित प्रकारे सर्व राज्यातील जनतेला आज आपल्याला दादा आपल्याला ह्यानंतर मार्गदर्शन करणार, तेव्हा मी अधिक काय बोलणार नाही. त्यामुळे निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्या सगळ्यांचा घटक या नात्यानं, तू समाजातला घटक या नात्यानं, तुमचा मोठा भाऊ बारका भाऊ या नात्यानं जेवढी माझ्याकडून या समाज बांधवांना आपल्याला जेवढी काय मदत करता येईल, जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल, हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.